नमस्कार. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातून काही नागरिक आलेले आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या या बैठकीला. काय भावना आपली, कुठून आलात, काय कोणतं गाव आहे?
साहेब, गाव आमचं रेपा आहे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथून आम्ही आलेलो आहेत. आणि आमच्या समाजावर, मराठा समाजावर जी मरगळ आलेली होती, छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर जो मराठा समाज आमचा हा मरगळ आलेल्या रूपामध्ये होता, त्याला ऊर्जा देण्याचं काम आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी आमच्या जातीलाच नव्हे, मराठा समाजासाठीच नव्हे, तर 18 आलोतेदार आणि 12 बलोतेदार यांना जीवन कसं जगायचं हे छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक सभेतून सांगितलेलं आहे की शिक्षणाकडे लक्ष देणं अत्यंत गरज आहे, असं प्रत्येक सभेतून मनोज जरांगे पाटील आमच्या समाजाला सल्ला देतात. तसेच व्यसनापासून दूर राहा असं पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि खरंच साहेब, जर विचार जर केला तर गावगाड्यामध्ये आम्ही सर्व समाज आज एका ताटामध्ये ओबीसी बांधव असेल आमचा, धनगर, माळी, कुंभार, सोनार, चांभार असतो, आम्ही सगळे सोबत जेवतो. पण ह्या आज राजकारणी मंडळीनं आज आमच्यामध्ये एक वितुष्ट आणण्याचं काम केलेलं आहे. माझी सकल ओबीसी बांधवांना पण विनंती आहे की आपण एक होतो, एक आहेत आणि एक राहणार, यापुढेही राहणार. त्यामुळे सर्वांनी सोबत राहून आज आमच्यावर जी परिस्थिती ओढावलेली आहे त्याला सर्व ओबीसी समाजाने आणि आमच्या सकल मराठा समाज बांधवांनी जास्तीत जास्त अत्यंत गरजेनं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आज मराठा समाजाची अवस्था जी झालेली आहे त्यासाठी आमची कुठंतरी एक दानवी वृत्ती आपण उपयोजिली पाहिजेत. कारण आज रोड असेल, धरण असेल, सिलिंगचा कायदा असेल, आज दवाखाना असेल, बसस्टँड असेल, शाळा असेल, ही फक्त मराठा आणि मराठ्याच्या जमिनीवर झालेली आहे. म्हणून आज आमच्या मराठीची अवस्था फक्त 2 एकर किंवा 20 गुंठे किंवा 10 गुंठेवर आलेली आहे. गाव शहराच्या काठाला आज पुलाखाली राहणारा समाज जर कोणता असेल तर मराठा आहे हे सांगण्याची कुठेतरी लाज जरी वाटत असली तरी खरं खरं किंवा सत्य हे लपत नसतं. आणि त्यामुळे या समाजाचा जास्तीत जास्त लवकरात लवकर आरक्षणामध्ये समावेश करावा. कारण आज काल आमच्या रेपा या गावामध्ये एक दत्ता शिवाजी पवार नावाच्या एका विद्यार्थ्यानं, ज्याचं की थर्ड इयर शिक्षण झालेलं होतं, फार हुशार विद्यार्थी होता, पण घरची आलाकीची परिस्थिती होती आणि त्यांच्या स्वतः त्यांनी तळ हातावर आणि पायावर या ठिकाणी लिहिलं होतं की मराठ्याला आरक्षण मिळेल का, मी गुन्हा केला आहे का, मी मराठा म्हणून जन्माला येणं हा माझा गुन्हा आहे का, कारण ह्या गुन्ह्याची मी आता सजा भोगत आहे आणि यानंतर येणारा माझे जे मुलं आहेत, जे अपत्य आहेत, त्यांना तरी या ठिकाणी लवकरात लवकर आरक्षण मिळावं आणि समाज माझा जास्तीत जास्त सुधारित व्हावा. कारण आज 37% समाज, मराठा समाज हा दारिद्र्य रेषेखाली जीवन जगत असून 65% समाजाकडे 20 गुंठे ते 40 गुंठे जमीन राहिलेली आहे. आणि DRDचा जर सर्वे हा महाराष्ट्र शासनाने जरी केलेला असला तरी या DRDच्या सर्वेमध्ये आज माझा मराठा समाज हा ओरिजिनल त्यामध्ये 43.58% हा DRD मध्ये गेलेला आहे. याचा तरी गांभीर्याने विचार आजच्या या सरकारने करावं आणि या सरकारनं झोपेचं सोंग आणू नये. कारण मराठा समाजात हा वारकरी, धारकरी, माळकरी म्हणून समजला जातो, पण जर वेळ आली तर युद्ध करणारा हा तोच मराठा असतो, हे या सरकारला आजच्या या सभेतून मी सांगतो. आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर आम्हाला मराठा बांधवांना आरक्षण मिळावं ही या सरकारला विनंती करतो. कारण हा जर शांतता मराठ्याची अशी असेल तर मराठ्याचं जर रौद्ररूप हे किती भयानक असेल याची जाणीव सरकारने ठेवून लवकरात लवकर मराठाला आरक्षण द्यावं. आणि जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे पत्रकारिता, त्यामध्ये आपण या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमचा समाज आणि आमच्या समाजाची दशा आणि झालेली दिशा, या होणारी भविष्याची दिशा आज या तुमच्या News Live 24 Beed या चॅनलला दाखवली, त्याबद्दल मी सर्वांच्या आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं आपलं स्वागत करतो आणि असंच आमच्या या मराठा आरक्षणाला आपला पाठिंबा राहो ही जगदंबे चरणी प्रार्थना करतो.
आपलं नाव काय?
<coughs> मी सुधाकर विश्वनाथ मस्के, राहणार रेपा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, राज्य महाराष्ट्र, संभाजी ब्रिगेड तालुका उपाध्यक्ष.
धन्यवाद. News 24 Live बीडसाठी मी अशोक निपटे, अंतरवाली सराटी.